कासेगाव शिक्षण संस्थेच्या वतीने नियोजित करण्यात आलेला जयंत करिअर सप्ताह हा उपक्रम कवठे महांकाळ तालुक्यातील श्री रेणुका विद्यामंदिर कोकळे येथे शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान उत्साहात साजरा करण्यात आला. पुस्तक प्रदर्शन, वेशभूषा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, माझे विद्यार्थी व्याख्यान, विविध व्यवसायांना भेटी, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार असे या कार्यक्रमाचं स्वरूप होतं. शनिवार दहा फेब्रुवारी रोजी पुस्तक प्रदर्शन व वेशभूषा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तसेच शाळेचा माजी विद्यार्थी अमोल नानासो कदम याचं करिअर व आपण या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आलं. नवीन शैक्षणिक धोरण या विषयावर बाळासाहेब गुरव कन्या प्रशालेचे तज्ज्ञ शिक्षक एस एस वांगीकर सर यांनी सोमवारी दिनांक बारा फेब्रुवारी रोजीच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. नवीन शतकातील विद्यार्थी हा ज्ञानरचयिता असून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरातून या पुढील विद्यार्थी अधिकाधिक समृद्ध झाला पाहिजे, असं प्रतिपादन त्यांनी व्यक्त केलं. कोकळे येथे अल्पावधीत नावलौकिक मिळवलेल्या धनसुवर्ण दुग्ध व्यवसायास प्रशालेतील विद्यार्थ्यांनी गुरुवारी पंधरा फेब्रुवारी रोजी भेट दिली. परिसरातील व्यवसायांना भेट देऊन त्यातील व्यवसाय संधी शोधून आपल्या करिअरच्या दिशा निश्चित करणं हा त्यामागील हेतू होता. शुक्रवारी सोळा फेब्रुवारी रोजी विविध स्पर्धेमध्ये सहभागी यशवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. माता पालकांसाठी हळदी कुंकू व मनोरंजनाचे खेळ यासारखे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मोठ्या गटातील सोमवती काटे, स्वप्नाली गुरव, सुप्रिया सगरे व लहान गटातील आकांक्षा पवार, सानवी कुलकर्णी व श्रावणी लंगोटी या विद्यार्थ्यांना माननीय धनाजी भोसले, सौ मनीषा तोडकर, सौ सुजाता कदम, सौ वृषाली भोसले, पोस्ट अधिकारी अजय गायकवाड आदींच्या उपस्थितीत करिअरच्या वेगळा वाटा हे पुस्तक, समा सन्मानपत्र व रोख रक्कम बक्षीस स्वरूपात देण्यात आली. ज्येष्ठ शिक्षक M M Birajdar, B V Kokare, Babasaheb Bhosale, Chandrakant Toraskar, Niwas Mahapure, Dnyandev Sutar, Mahesh Dhum, Vanita Koli यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी सुरेखा हिरगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम उत्साहात पार पडला. याप्रसंगी गावातील मान्यवर, पालक व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला.